शेतकरी शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता जे लोडिंग चाललेलं आहे श्री धोंडीराम कचरे सर, त्याचबरोबर श्री देशमुख साहेब, कोळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरसाठी लोडिंग चाललं आहे. आता आपले जुने कस्टमर आहेत देशमुख साहेब, त्याचबरोबर त्यांचे मित्रपरिवाराने पण आपल्याकडून रोपं घेतलेले आहेत. केशर आंबा लोडिंग डबल बाटा पाच किलोच्या बॅगमधलं हे रोपाचं लोडिंग चालू आहे. बघू शकतो आता आपण जी पाच किलोच्या बॅगमधली रोपं आहेत कशी लोडिंग केली जातात, रोपाची उंची, त्याचबरोबर डबल बाटा पाच किलोच्या बॅगमधलं रोप रोप देताना आपल्याला पाच किलोच्या बॅगमधलं डबल बाट केशर आंबा दोनशे पंचवीस रुपयानं पोच होते.
सकाळीच बोललं असतं मग.
आता हे देशमुख साहेबांचं जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतोय, अशा प्रकारची ही जी रोपं आहेत
नाही म्हटलं तर कसं करणार, असा प्रॉब्लेम झाला.
पाच किलोच्या बॅगमधलं डबल बाटा.
तर म्हणलं का मारता मला आता पाहिजे त्यांना जर
अशा प्रकारे आजचा व्हिडिओ जो आहे हा चोवीस जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. पाच किलोच्या बॅगमधलं डबल बाटा बघू शकतो, रोपाची उंची आपण अगदी सिलेक्शन करून रोपं दिली जातात. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, खोडबीड बघू शकतोय आपण, एकदम फ्रेश रोपं आहेत. लागवड अंतर बारा बाय आठ, एकरामध्ये सहाशे पन्नास रोपं. रोप लावले की एकच वर्षात उत्पादन चालू. तुफान पावसातील लोडिंग चालू आहे. हा सर्व पट्टा जो आहे हा पट्टा लोडिंग होणार आहे. आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. ही जी रोपं आहेत ही बुकिंगनंतर सर्व शेतकरी बंधूंना घरपोच येतात. रोपाची किंमत दोनशे पंचवीस रुपये आहे. लागवड अंतर ज्यावेळी आपण कमी अंतरावरती करतोय हायडेन्सिटी पद्धतीनं, त्यावेळी ही रोपं झपाट्यानं वाढतात, कारण डबल बाट असल्यामुळं रोपाची अंगची ताकद लागते. नको ते रोप अंगची ताकद लागते आणि रोपं वाढतात फास्ट. अशा प्रकारचा हा जो केशर आंबा आहे
काय बी करून
ब बघू शकतोय आपण केशर आंबा लोडिंग.
आता मला यायला पाहिजे.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. परत आपण जो व्हिडिओ मोठा पण असणार आहे आपला, श्री धोंडीराम कचरे साहेब, त्याचबरोबर देशमुख साहेब. देशमुख साहेब बिझनेसमॅन व्यक्ती आहे, हार्डवेअरचं दुकान कोळ्यामध्ये आहे.
इथे पाटील सांगितलं नाही. पाणी काढा, पाणी, पाणी काढा, पाणी.